नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज माझं साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी खास. तर माझ्याकडे भरपूर अशा साड्या आहेत, काठपदरच्या, शिफॉनच्या, जॉर्जटच्या, कॉटनच्या, सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. सो मी पार्ट पार्टने मी दाखवणार आहे. सो आज मी काठपदरच्या साड्या दाखवते. सो तुम्हाला कोणती आवडली ती मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तो चला आपण मग साड्या बघूया. हे बघा, ही आहे माझ्या साखरपुड्याची साडी. हा आहे त्याचा पदर आणि एक मिनिट, ही आहे अशी साडी. हे बघा, ही अशी साडी आहे आणि हा आहे त्याचा पदर. बघा बघा, ही झाली. तर ही साडी तर मला वाटते प्रत्येकाकडे असेलच असेल, कारण ही साडी एवढी कॉमन झाली ना, प्रत्येकाकडे ही साडी दिसत होती, प्रत्येकाकडे. तर हे बघा, ही साडी आहे आणि याचा ब्ल्यू कलरचा पदर आहे. बघा, हा असा पदर आहे आणि ही असे त्याचे काटे आहेत आणि ही अशी साडी आहे. हे बघा, छान आहे ना. तर ही एक आहे ग्रे कलरची साडी. ही आहे ग्रे कलरची साडी आणि याचे असे काट आहेत थोडेसे रेड आणि ब्लॅक. तर हे पण कॉम्बिनेशन खूप छान दिसतं बरं का. हे बघा, हे पण कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. मला तर ही साडी खूप जास्त आवडते, मस्त वाटते अंगात घातली ना एकदम चोपून. म्हणजे याचा कपडा असं काठपदर वगैरे नाही, असा कॉटनचा आहे, छान वाटतं पण. हे बघा, ही एक आहे आणि ही एक आहे ब्ल्यू कलरची. ही बघा, ही एक आहे ब्ल्यू कलरची साडी, छान आहे ना. याचे काठ असे मोठे आहेत आणि याचा पदर असा पिंक आहे थोडासा, हा असा डार्क पिंक आहे. हा त्याचा पदर आहे आणि ही पूर्ण साडी आहे. आणि हे गोंडे ना मी अशा हाताने लावले होते, पण हे असे का झालेत मला काही कळलं नाही. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की हे असं का झालंय त्या गोंड्यांचं. तर सो ही साडी आहे, छान आहे ना.
नेक्स्ट आहे, एक मिनिट, ही सुळसुळीत साडी आहे जरा सटकली हातातून. हे बघा, ही एक साडी आहे. ही तर साडी एवढी मऊसूत आहे, इतकी सॉफ्ट आहे ना, खूपच सॉफ्ट आहे, एकदम असं अंगाला चोपून बसते, इतकी सुंदर साडी आहे. हे बघा, मला वाटतं ही साडी प्रत्येकाकडे असायला पाहिजे, इतकी सुंदर साडी आहे. बघा, याचे काठ पण इतकी सुंदर आहेत आणि याचा कपडा पण एकदम सॉफ्ट आहे आणि घातल्यावर सुद्धा इतकी सुंदर दिसते ना, एकदम भारी दिसते. तर ही एक साडी आहे. नेक्स्ट आहे ही साडी. तर ह्याही साडीचा कलर खूप छान आहे, असं थोडंसं असं पर्पल कलर आहे, याचे काठ असे मोठे मोठे आहेत आणि ही साडी खूप छान दिसते. थोडी फुगार आहे पण छान दिसते, व्यवस्थित नेसल्यावर खूप छान दिसते साडी. हे बघा, मस्त साडी आहे. आणि नेक्स्ट आहे ही साडी. तर ही साडी थोडीशी अशी कॉटनमधूनच आहे, असा सॉफ्ट कपडा आहे ह्याचा. आणि ही साडी माझ्या मम्मीची आहे, ही साडी माझ्या मम्मीनं दिली ती मला. तर तुम्हाला तर माहीतच आहे, मम्मीच्या साड्या मुलींच्या खूप फेवरेट असतात. तर ही साडी माझ्या मम्मीची आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि याचा पदर आहे ना, थोडासा असा ब्ल्यू कलर आहे. हे बघा, हा त्याचा पदर आहे हा, आणि ही पूर्ण साडी आहे. तर नेक्स्ट आहे ही, एक मिनिट. तर ही थोडी येल्लो कलरची साडी आहे आणि ही पण साडी अंगावर घातली खूप छान दिसते, मस्त दिसते. आणि हा ह्याचा पदर आहे आणि पूर्ण साडी अशी आहे. हे बघा, ही अशी पूर्ण साडी, याचे बॉर्डर असे मोठे मोठे आहेत. आणि ही साडी हळदीच्या फंक्शनला किंवा छोटे मोठे असे कार्यक्रम असतील तर पटकन नेसून जाण्यासारखी इतकी सुंदर साडी आहे. ही पण छान साडी आहे बघा. ही एक आहे. नेक्स्ट आहे ही साडी. ही साडी, तर ही साडी मी संक्रांतीला घेतली होती आणि ही साडी इतकी सुंदर आहे ना, ही मी कित्येक वेळा नेसली असेल, परत प्रत्येक कार्यक्रमाला मी ते ही साडी नेसून जाते. खूप छान साडी, खूप छान. हे बघा, याचे काठ पण किती मोठे आहेत आणि याच्या ज्या बुट्ट्या आहेत ना इतक्या सुंदर दिसतात. हे बघा, इतकी शाईन मारती, मस्त दिसते, एकदम भारी दिसते. हे आणि याचा पदरही असाच आहे. एक मिनिट, मी पदर दाखवते. आणि हा आहे त्याचा पदर. तर ही आहे ग्रीन कलरची साडी आणि याचे बॉर्डर आहेत असे. हे बघा, छान वाटते ही पण. सॉफ्ट आहे याचं कापड आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. याच्यावर आहे रेड कलरचं ब्लाऊज आणि साडी आहे ग्रीन कलरची. हे बघा, तर ही एक आहे. नेक्स्ट आहे ही पिंक कलरची. हे बघा, ही आहे पिंक कलरची साडी. ही खूप छान दिसते आणि चोपून बसते एकदम. याचे बॉर्डर आहेत असे आणि असंच ब्लाऊज पण आहे. नेक्स्ट आहे ही. हे बघा, हे पूर्ण असं काम आहे याचं. हा ग्रे कलर आहे आणि त्याचा पदर असा वेगळा आहे. हा आहे त्याचा पदर, हे असे त्याच्यावर वर्क केलेलं आहे. हे बघा, आणि ही आहे साडी, छान वाटते ही पण. नेक्स्ट आहे ही ब्ल्यू कलरची. हे बघा, हे त्याचे काठ आहेत आणि आतमधून आहे ना असं काम केलेलं आहे त्याचं. एक मिनिट, हे आहे त्याच्या आतमधून अशी डिझाईन केलेली आहे, असं वर्क आहे त्या साडीला. हे बघा. नेक्स्ट आहे ही रेड कलरची, ही पण छान आहे बघा. याच्यावर ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे, पूर्ण प्रिंट केलेलं ब्लाऊज आहे आणि हे असं आहे. छान वाटते ही पण साडी. नेक्स्ट आहे ही साडी, पार्टीवेअर साडी आहे ही आणि याच्यावर ब्लाऊज असं मरून कलरचा आलेला आहे आणि कलर असा पीच कलर आहे थोडा थोडा. छान वाटते ही पण. हे बघा, नेक्स्ट आहे ही. ही वाटत असेल तुम्हाला काठपदरची साडी, पण ही काठपदरची साडी नाहीये, ही अशी साडी आहे सॉफ्टमधून, याची बॉर्डर अशी आहे. नाही बघा, ही अशी साडी आहे, छान वाटते, एकदम भारी दिसते. असं छोटं मोठं फंक्शन असेल ना, पटकन नेसली गेली, इतकी उठून दिसते ना साडी, प्रत्येकाला उठून दिसण्यासारखी साडी आहे ही. आणि अंगाला एकदम चोपून बसते, छान आहे साडी. नेक्स्ट आहे ही. आता ह्याला कसं दाखवू मी, मला समजत नाही, कारण एवढी हेवी साडी आहे ना ही. हे बघा, हे आहे साडी, हे आहे त्याचे काठ आणि ही पूर्ण अशी साडी दिसते. तर छान आहे ही साडी, पण खूप हेवी आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही नेसलेली नाही आहे ही साडी. आतमधून तुम्हाला दाखवते याचं वर्क. हे बघा, आतमधून पूर्ण अशी भरलेली साडी आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. हे असं पूर्ण काम केलेलं आहे याच्यावर, म्हणून जास्त हेवी आहे. छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. ही साडी आहे, हा पदर आहे. नेक्स्ट आहे ही. हे बघा, ही पण साडी खूप छान दिसते. ही मला माझी साडी, मला वाटतं ही साडी माझ्या नंदेने घेतली होती मला. हे बघा, छान आहे ही पण. नेक्स्ट आहे ही साडी. ही साडी तर मला वाटतं प्रत्येकाला माहीत असेल, कारण या साड्यांचं खूप ट्रेंड निघलं होतं. हे बघा ही साडी, आणि याच्यावरचं ब्लाऊज तुम्हाला माहीतच आहे, असं चमकी वर्क केलेलं आहे त्याचं, टिकली वर्क. आणि ही अशी साडी आहे, छान आहे ही पण साडी. नेक्स्ट आहे ही. ही मला वाटतं ही पण माहीत असणार सगळ्यांना साडी. ही पूर्ण प्लेन साडी आहे आणि याच्यावर ब्लाऊज कुठलंही तुम्ही घाला, ब्लाऊज खूप छान दिसतं. याच्यावर ब्लॅक कलरचंही छान दिसतं, रेड कलरचंही छान दिसतं, सगळ्या कलरचे ब्लाऊज याच्यावर छान दिसतात. हे बघा. नेक्स्ट आहे ही, याचा पिंक कलर आहे आणि याचा बॉर्डर अशी एवढी मोठी आहे. हे बघा, छान वाटते ही पण घातल्यावर. याची बॉर्डर खूप हेवी आणि मोठी आहे.
नेक्स्ट आहे ही. हे बघा, ही अशी साडी आहे आणि हे पूर्ण असं बॉर्डर पूर्ण साडीला आहे. ही अशी साडी छान वाटते ही पण साडी नेसल्यावर. आणि नेक्स्ट आहे साडी, ती माझ्या सगळ्या साड्यांमध्ये फेवरेट साडी, ती म्हणजे ही. ही साडी मला एवढी आवडते ना, बापरे, खूप छान साडी आहे. याचा कलर पण इतका सुंदर साडी आहे ना, खरंच याचा कलर पण इतका सुंदर आहे ना, खूप छान दिसते. हे बघा, याच्या बॉर्डरला असं आहे आणि ही आहे त्याची साडी. कशी दिसते नक्की सांगा मला कमेंट करून. छान आहे ना? पूर्ण साडीला असं पूर्ण खूप छान दिसते ही साडी. आणि याचं ब्लाऊज आहे याच्यासारखंच आलेलं आहे, अशीच बॉर्डर आहे आणि असंच ब्लाऊज आहे ह्या सेम कलरचं. तर ह्यापैकी तुम्हाला कोणती साडी आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, माझी कोणती साडी तुम्हाला जास्त आवडली तीही मला कमेंट करून नक्की सांगा. मलाही भारी वाटेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि जेणेकरून माझं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.